हे बघ, माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आतापर्यंत योजना चालू झाली तर आत्तापर्यंत या डिसेंबर महिन्यापर्यंत काय घडामोडी घडलेल्या आहेत पूर्ण मी सांगणार आहे, तंतोतंत माहिती सांगणार आहे आणि ते वेळ न घेता फक्त महत्त्वाची माहिती, अमूल्य वेळ आहे तुमच्या माझ्या सर्वांच्या अमूल्य वेळ आहे, तर ऐका ही माहिती. महाराष्ट्र सरकारने निरीक्षण केलं, ज्या गरीब घरातील कुटुंबातील स्त्रिया असतात त्यांना पैशांसाठी अवलंबून राहावं लागतं, पतीवर, घरातल्या सदस्यांवर किंवा कामाला जावं लागतं स्वतः. मग पैसे मिळतात ते खर्च करू शकतात. काही वेळा पती व्यसनाधीन असतात, तिकडंच ते खर्च करून टाकतात, इकडे यांची ओढताण होते घर खर्च चालवताना. मग त्यांनी ती आपल्या स्त्रियांना डायरेक्ट मदत व्हावी, गरीब स्त्रियांना, या हेतूने, या उदात्त हेतूने ही योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत दर महिन्याला आपल्या गरीब कुटुंबातील बहिणींना 1500 रुपये सरकारने दिले आणि कागदपत्रसुद्धा सरकारने एकदम सोपे ठेवले, एकदम सोपे, जे इसेन्शियल आहेत एकदम सोपे ठेवले आणि मदतसुद्धा घेतली, प्रचारसुद्धा भयानक केला, फार प्रचार केला, खेडोपाडी शेवटच्या लोकांपर्यंत ही योजना पोचली, खूप प्रचार केला सरकारने आणि कागदपत्र सोपी ठेवली. आपल्या आशा स्वयंसेविका आहेत, आपले आधार केंद्र आहेत, याच्या माध्यमातून फॉर्म भरून घेतले, भरले फॉर्म. किती बहिणींनी फॉर्म भरले? 2 करोड 35 लाख, 2 करोड 35 लाख. करा गुणाकार, 2 करोड 35 लाख गुणिले 1500, तर दर महिन्याला सरकार इतकी मदत आपल्या भगिनींना, आपल्या गरीब स्त्रियांना महाराष्ट्रातल्या देत आहे. 2 करोड 35 लाख गुणिले 1500, किती करोडची मदत करत आहे सरकार. परंतु काही लाडक्या बहिणींनी काही अटींचे उल्लंघन केलं, म्हणजे पैशांच्या लोभापायी त्यांनी उल्लंघन केलं, त्याच्यामुळे पुणे विभागातल्या जवळजवळ 10,000 महिलांना अपात्र ठरवलं जात आहे. हो, ज्या महिलांनी अटी उल्लंघन केलं आहे त्यांना अपात्र ठरवले जाते, त्यांना यापुढे पैसे भेटणार नाहीत. बरोबर आहे, आपल्या महाराष्ट्राला आपण कसं काय फसवायचे ते अटी ऐकून घ्या. तुम्ही सुद्धा या अटींचे उल्लंघन तर केलं नाही ना. पहिली महत्त्वाची अट आहे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त नसावं. तुमच्या कुटुंबातला सदस्य इन्कम टॅक्स देणारा नसावा, केंद्रीय कर्मचारी, राज्य सरकारच्या कर्मचारी नसावा, तो आयकरदाता नसावा, पेन्शन घेणारा सुद्धा नसावा. सरकारने पुष्कळ योजना आणलेल्या आहेत, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना. तर महिलांनी फक्त ह्या एकाच योजनेचा लाभ घ्यावा, दुसऱ्या योजनेचा लाभ घेता कामा नये. महिलांसाठी पुष्कळ योजना आहेत, तर ज्या लाडक्या बहिणींची योजना आहेत ते फक्त लाडक्या बहिणीच्याच त्यांनी पैसे घ्यायचे, दुसऱ्या योजना श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, दुसऱ्या योजनांचे त्यांनी पैसे घ्यायचे नाही, लक्षात ठेवा.
एका जो बरोबर आहे, एका स्त्रीला सर्व योजनांचे पैसे कसं काय देतील ते, कसं काय परवडेल ते सरकारला, आपल्याला सुद्धा ते योग्य वाटत नाही. तर हे लक्षात ठेवा, एका योजनेचा तुम्ही फायदा घ्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या. 4 चाकी गाडी नसावी, ट्रॅक्टर नाही आहे त्याच्यात, आणि शेती 5 एकरपेक्षा जास्त शेती नसावी. एका कुटुंबात जास्तीत जास्त 2 स्त्रियांना फायदा घेता येईल. परंतु काही लाडक्या भगिनींनी मी सांगितलं तर सरकार त्यांना अपात्र ठरवत आहे. बरोबर आहे, बरोबर, ती कारवाई केली पाहिजे, ती केली पाहिजे. म्हणजे गरीब जी बिचारी खरोखर गरीब महिला आहे तिच्यापर्यंत तो फायदा पोहोचेल. हे आलं झालं. आता सरकारने बँका सांगितल्या आहेत. काही आपल्या लाडक्या बहिणींनी आपला जो आधार कार्ड आहे त्याचा क्रमांक लिंक करायचा असतो बँक खात्याशी, केलेला नाही आहे तो, त्याच्यामुळे पैसे जमा व्हायला प्रॉब्लेम येते. त्याच्यामुळे तुम्ही सरकारने यादी दिली 12 बँकेची, त्याच्यातच तुमचं खातं असलं तर चांगलं आहे. तुमच्यासाठी मी ती यादी लिहून आणली आहे, व्यवस्थित तुम्ही ती यादी ऐकून घ्या. 12 बँक आहेत त्या आणि एक पोस्टाचे खातं आहे. ऐकून घ्या ती यादी किंवा लिहून ठेवा जर तुम्हाला हे असेल. ऐका, स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्याला तर माहिती आहे, Punjab National Bank, Indian Bank, Bank of Baroda, UCO Bank, Bank of Maharashtra आपली महाराष्ट्राची bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, Bank of India, Central Bank of India, Union Bank of India आणि शेवटी पोस्ट. म्हणजे या 12 बँक आणि पोस्ट एक 13वं. तर अशा तुमच्या 13 ठिकाणी जर खातं असेल तर तुम्हाला लगेच योजनांचे पैसे मिळतील आणि तुमच्या आधार क्रमांक तुम्ही लिंक करून घ्या. मी तर असं सांगतो, मोबाईल नंबरसुद्धा लिंक करून घ्या, म्हणजे पैसे आले रे आले लगेच तुम्हाला मोबाईलवर मेसेज येईल, तुम्हाला तपास करायची गरज नाही, दुसरी व्हिडिओ पाहायची गरज नाही, करायलाच पाहिजे. आणि जर तुमची इच्छा असेल पॅन कार्ड प्रत्येकाने काढायला पाहिजे, आपल्या लाडक्या बहिणींनीसुद्धा काढायला पाहिजे. सोपं असतं, तुम्ही आधार केंद्रावर त्या पॅन कार्डसुद्धा काढून ठेवा, तो नंबरसुद्धा लिंक करून ठेवा. फार पॅन कार्ड नंबरसुद्धा आवश्यक असतो आपल्यासाठी. आधार, पॅन कार्ड, मोबाईल नंबर, तिघी नंबर लिंक करून घ्या. म्हणजे छोटे छोटे आपल्या सहकारी संस्था पतपिढी म्हणतात, त्यांच्यात खातं असतं बँकांमधले, मग त्याच्यात काढू नका. आपलं पोस्ट आहे, आपली मी सांगितलं SBI आहे, बँक ऑफ इंडिया आहे, आपली बँक ऑफ महाराष्ट्र आहे, खेडोपाडीसुद्धा शाखा आहे त्यांच्यात खातं काढलेलं केव्हाही चांगलं, तर त्यांच्यात तुम्ही खातं काढा. आता 1500 मिळाले, मध्यंतरी निवडणुका लागल्या, आचारसंहिता आली, मग ते बंद झाले पैसे, मग लगेच मिळाले 3000. आता डिसेंबरचे पैसे मिळाले आहेत, आता जमा झाले आहेत सर्व महिलांच्या बँक खात्यात. अजून एक तुम्हाला आनंदाची बातमी म्हणजे सरकारने पण घोषणा केली होती 1500वरनं 2100 रुपये महिना देऊ, देणार आहे सरकार. केव्हा देणार आहे? तर जवळजवळ एप्रिल महिन्याच्या जवळपासून देणार आहे. त्याच्यासाठी प्रोसेस असते, तो तेवढा फंड द्यावा लागतो, ते आर्थिक नियोजन असतं, थोडक्यात आर्थिक नियोजन असतं, आर्थिक अटी योजना असतात. तर त्या सर्व पूर्ण करून तुम्हाला 1500च्या ऐवजी 2100 रुपये एप्रिल महिन्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. पण एका व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त चांगली माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला दुसरी व्हिडिओ पाहायची गरज नाही.
जास्तीत जास्त महिलांपर्यंत, आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, सांगा. आणि एक तुम्हाला आव्हान करतो, जर तुमची इच्छा असेल तर ज्या महिला ज्यांची घरची परिस्थिती चांगली आहे, सुदृढ महिला आहेत, त्या ज्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत, तर असं करू नका. तुमच्या बिचाऱ्याच्या गरीब बहिणी ज्या कामाला जातात, घरातलं सुद्धा काम करतात, बाहेरचं सुद्धा काम करतात, दुसऱ्यांच्या घरात कामाला येतात, शेतात कामाला येतात, दुकानांवर कामाला येतात, त्यांना घेऊ द्या फायदा. त्यांना त्यांच्यासाठी 1,500-2,000 रुपये म्हणजे पुष्कळ होतात. तर हे आव्हान आहे, विनंती आहे की ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्या बहिणींनी स्वतःहून सरकारने कारवाई करण्या अगोदर स्वतःहून त्यांनी हे पैसे घेणं बंद करा. कराल तुम्ही? आशा आहे कराल तुम्ही. करा शेअर आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे एका व्हिडिओमध्ये सर्व माहिती आहे ती. करा शेअर. धन्यवाद.